हॅलो मित्रांनो, आपण बिझनेस करता. बिझनेसमध्ये अनेक गोष्टीचा नोंद आपल्याला करावी लागते, जशी परचेस, सेल, आपले रोजचे एक्सपेन्सेस, आपण किती पार्ट्यांकडनं माल घेतला, त्याचं उधारीवर घेतला की कॅशवर घेतला, आपण किती लोकांना सेल केलं, ते कॅशवर केलं की क्रेडिटवर केलं, आपलं किती लोकांकडनं आउटस्टँडिंग बाकी आहे, आपल्याकडे कुठला कुठला आपण माल परचेस केला, आपण कुठला कुठला माल किती सेल केला, आपल्याकडे आता किती स्टॉक आहे, आपला बँक बॅलन्स किती आहे, आपल्याकडे कॅश ट्रा किती आहे, या सर्वांची नोंद आपण महिन्याला स्टॉक स्टेटमेंट काढतो. आपल्याला जर एखाद्याला इन्व्हॉइस पाठवायचं असेल तर आपण ते लगेच आपण पाठवू शकतो. ते तीन महिन्यासाठी आपल्याकडे एक फ्री ॲप आहे, तो तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचं नाव आहे व्यापार. तर आपण आता बघूया, इथे मी व्यापार ॲप जो आहे तो डाउनलोड केलेला आहे आणि तो डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डाउनलोडमध्ये जाऊन तिथे तुम्ही करू शकता. ओके, तर हा व्यापार ॲप मी आता ओपन करतो. इथे दोन हे स्क्रीन आहेत बघा, मी तुम्हाला दाखवतो परत एकदा. व्यापारमध्ये इथे मोबाईल आणि डेस्कटॉप असे दोन मोबाईल हे आहेत, स्क्रीन आहेत. तर आता आपण इथे आपण इथे कस्ट एखाद्याला सेल करायचं एंट्री येते, पण आपण सेलमध्ये डायरेक्टली जा जाणार नाही आहेत. तर आपण आता आपल्या ह्या तीन ह्याच्यामध्ये जायचं. इथे माय कंपनी येतं. तर माय कंपनीमध्ये तुम्ही बघू शकता की इथे हा जो आहे तिथे तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही तुमचा हा बिझनेसचा लोगो इथं टाकू शकता. तो कॅमेऱ्यामध्ये तुम्ही कॅच करा किंवा गॅलरीमध्ये असेल तर गॅलरीमध्ये टाकू शकता. नंतर तुम्ही तुमच्या कंपनीचं इथं नाव टाका, इथे नाव टाका, त्याचा तुमचा जी एस टी नंबर टाका, तुमचा फोन नंबर टाका, ईमेल I D टाका, बिझनेस ॲड्रेस टाका, पिनकोड टाका, तुमच्या बिझनेसचं काय स्वरूप आहे ते टाका आणि तुमची सही असेल. प्रत्येक वेळेला काय होतं, आपला स्टाफ बिल बनवतो आणि त्याच्यावर सही तुमची घ्यायला येतो. तर कधी कधी काय होतं की आपल्याला ते गर करायची गरज नाही, आपण डायरेक्टली आपला एक सि सिग्नेचर आपण करून तिथे अपलोड करू शकतो आणि त्याच्यानंतर आपण सेव्ह करायचं. हे झालं आपलं बिझनेस प्रोफाईल. बिझनेस प्रोफाईल झाल्यानंतर आपण प दुसरी गोष्टीवर जाणार आहोत, पार्टीज. याच्यामध्ये एक आहे parties, party detail. Party detail म्हणजे काय की आपण एखाद्या आपल्याकडे जेवढ्या जेवढ्या पार्ट्या आहेत तेवढ्यांचे आपण ह्याच्यामध्ये डिटेल्स टाकू शकतो. जसं पार्टीचं नाव, समजा मी टाकलं रामप्रसाद, त्याच्यानंतर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आणि सेव्ह पार्टी. तर तुमच्याकडे जेवढ्या पार्ट्या आहेत तेवढ्यांचं तुम्ही ह्याच्यामध्ये तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ते सगळं सेव्ह करू शकता. ओके, तर आता मी बॅक जातो. त्याच्यानंतर दुसरं जे ऑप्शन आहे आपल्याला ह्याच्यामध्ये जर गेल्यानंतर तर ते आहे ॲटम. तर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲटम्स करू शकता, जसं सर्व्हिसेस, कॅटेगरीज, युनिट. तर आता मी प्रॉडक्टमध्ये गेलो. प्रॉडक्टमध्ये गेलो तर त्याच्यामध्ये तुम्हाला बघा इथे तुम्ही ॲटमचं नाव टाकू शकता, त्याचं युनिट टाकू शकता. जसं एखादं युनिट प्रायमरी ॲटम आहे, जसं किलोग्राम, हे सगळे तुमचे युनिट आहेत. आणि त्याच्यानंतर सेकंडरी युनिट असतात, ते काय असतात तर ते ह्याच्यामध्ये जे प्रायमरीमध्ये नसतील ते सेकंडरीमध्ये येतात.
त्याला म्हणतात आयटम. त्याच्यानंतर तुमचं आयटमचं तुम्ही नाव शकू शकता. जसं मी बोलतो आयटम, आपण समजा हे घेतलं, बनाना घेतला आपण, तुम्ही बनानाचा बिझनेस करता, तिथं बनाना घेतला, त्या आयटमचा बारकोड काय आहे तिथं तुम्ही हा बारकोड इथं तुम्ही लावू शकता. की जसं आपण एखाद्या मॉलमध्ये गेल्यानंतर तिथं बारकोड असतो आणि ते लोकं फक्त स्कॅन करतात आणि तुम्हाला देतात. म्हणजे तुम्हाला काय त्याची प्राईस त्या बारकोडमध्ये सगळं समाविष्ट असते. इथं त्याच्यानंतर आयटम कॅटेगरी. आयटम कॅटेगरी म्हणजे मध्ये काय की त्या आयटमची कुठली कॅटेगरी आहे. जसं ते फ्रूट आहे तर फ्रूट कॅटेगरी, फळ, बनाना हे काय फ्रूट आहे. त्याच्यानंतर समजा पा एखादी मशीन आहे, एखादा पंप आहे, तर तो को इंजिनिअरिंग आयटम झाला, तर इथे तुम्ही ती कॅटेगरीचा ॲड करून तिथे तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुमचा त्याचा H S N code, H S N code म्हणजे प्रॉडक्टचा कोड असतो, तो टाकू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही त्याला किती त्याची प्राईस आहे, सेल प्राईस, त्याची परचेस, तुम्हाला जर सेल करायचं असेल तर त्या आयटमची सेल प्राईस असेल, तो आयटम जर तुम्हाला परचेस करायचा असेल तर त्याची किती प्राईस आहे ते सगळं तुम्ही टाकू शकता. आणि त्याचा टॅक्स रेट काय आहे तो सुद्धा इथे तुम्ही टाकू शकता आणि तुम्ही सेव्ह करू शकता. हे झालं आयटम कोड. त्याच्यानंतर सर्व्हिसेस. सर्व्हिसेसमध्ये सुद्धा तुम्ही एखादी सर्व्हिसेस तुम्ही जर बिझनेस करत असाल तर त्या सर्व्हिसेस टाका. लाईक ट्रान्सपोर्ट, ट्रान्सपोर्टची सर्व्हिस असेल तर तुम्ही ट्रान्सपोर्टच्या सर्व्हिसमध्ये काय असतो की ट्रिप असते. तर आता याच्यामध्ये प्रायमरी युनिटमध्ये ट्रिप नसेल की किती ट्रिप मारल्या तुम्ही ट्रान्सपोर्टच्या सर्व्हिसेसमध्ये, एखाद्याला किती सर्व्हिस दिली, तर ते तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. हा मी एक्झाम्पल दिला. सर्व्हिसेस बिझनेसमध्ये दोन टाईपचे बिझनेस असतात, एक सर्व्हिसेस आणि एक मॅन्युफॅक्चरिंग. सर्व्हिसेस म्हणजे जिथे फक्त सर्व्हिसेस असते तिथं गुड नसतो, म्हणजे आपण सेवा पुरवतो. जसं झोमॅटो ही सर्व्हिस झाली, तिथे गुड्स नाही आहे. त्याच्यानंतर तुमचं ट्रान्सपोर्ट, ट्रान्सपोर्टमध्ये एकमेकाचा माल देतो म्हणजे ती सर्व्हिस झाली. मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे एखादा टेबल बनवणं, ही झाली टेबल बनवणं, ही मॅन्युफॅक्चरिंग झाली. या टेबलला रिपेअर करायला एखादा माणूस आला तर ती सर्व्हिस झाली, त्याला सर्व्हिस म्हणतात. जसं तुम्ही कन्सल्ट एखादा झाली, इथे तुम्ही माल विकत नाही आहेत, पण तेच जर तुम्ही एखादा एखादी वस्तू पंप बनवता, तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग झालं. तर अशा प्रकारे बिझनेसमध्ये दोन असतात, एक तर कॅटेगरी असते प्रॉडक्ट आणि दुसरी असते सर्व्हिसेस. त्याच्यानंतर कॅटेगरी हा एक ऑप्शन आहे दुसरा, आणि युनिट्स. युनिट्समध्ये अनेक प्रकारचे युनिट्स असतात, जसं किलोग्राम, लिटर, हे तुम्ही त्याच्यामधनं चॉईस करू शकता. आता आपण झालं हे झालं. त्याच्यानंतर आयटम्सनंतर बि बिझनेस डॅशबोर्ड. बिझनेस डॅशबोर्ड म्हणजे काय की हा बिझनेसचा डॅ तुमचा रो रोजची स्टेटस दाखवणार की तुमच्याकडे किती कॅश इन हँड आहे आणि किती तुमच्याकडे स्टॉक व्हॅल्यू झाला आणि तुमच्याकडे किती एक्सपेन्सेस झाले. हा की बिझनेसचा डॅशबोर्ड, याचं काही गरज नाही, ॲटोमॅटिकली तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला रोजच्या रोज रिपोर्ट लागतात. रिपोर्टमध्ये काय असतं की जसं sale report, purchase report, day book report, म्हणजे आजच्या दिवसभरात काय ट्रान्झॅक्शन झाले त्याचे ऑल ट्रान्झॅक्शन, दिवसभरात तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या बिझनेसमध्ये किती ट्रान्झॅक्शन केले ते. त्याच्यानंतर बिल वाईज प्रॉफिट, म्हणजे आता समजा तुम्ही एखादी वस्तू विकली, ते ह्या वस्तू विकल्यानंतर ह्या बिलमध्ये किती आपल्याला प्रॉफिट झाला ते तुम्ही त्यात शोधू शकता. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट करू शकता. कॅश फ्लो, कॅश फ्लो म्हणजे किती कॅश आली आणि किती कॅश गेली. बॅलन्स शीट म्हणजे तुमच्याकडे किती लायबिलिटीज आणि किती ॲसेट्स आहेत. ट्रायल बॅलन्स म्हणजे तुमचे सगळे जे लेजर आहेत पार्ट्यांचे, सेलचे, परचेसचे, सगळं त्याचे प्रत्येकाचे किती किती तुम्ही आतापर्यंत खरेदी केलं आणि त्याचा किती आता बॅलन्स आहे. पार्टी स्टेटमेंट म्हणजे एखाद्या पार्टीला समजा तुम्ही माल विकताय किंवा एखाद्या पार्टीकडून तुम्ही माल घेताय तर त्या पा पार्टीचे तुम्ही स्टेटमेंट बनवू शकता. Party wise profit and loss. आता ह्या पार् एखाद्या समजा तुमच्याकडे पाच पार्ट्या आहेत, तर तुमच्याकडे समजा एकच वस्तू घेतला तुम्ही पाच जणांकडनं घेतला, तर तुम्ही त्या पाच व्यक्तींकडनं घेणाऱ्यामधल्या कुठल्या पार्टीकडनं तुम्हाला जास्त प्रॉफिट भेटला आणि कुठल्या पार्टीकडनं लॉस घेतला आहे, याचा ॲनालिसिस तुम्ही पार्टी वाईजमध्ये करू शकता, जेणेकरून तुम्हाला असं माहीत पडेल की ही पार्टी आपल्याला फायदेशीर आहे, याच्याकडनं माल घेतला तर आपल्याला जास्त प्रॉफिट मिळतो आणि याच्याकडनं घेतला तर आपल्याला कमी प्रॉफिट मिळतो. तर असा जो आहे त्याला म्हणतात party wise profit and loss. All parties report म्हणजे तुम्ही सगळ्या पार्टींचे रिपोर्ट असेल ते तुम्ही एकामध्ये स सर्व काढू शकता. पार्टी रिपोर्ट बाय आयटम्स म्हणजे आणि प्रत्येक आयटम पार्टीकडनं काय काय आयटम आपण घेतले, काय घेतले आणि काय सेल केले हे सगळं तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता. सेल परचेस बाय पार्टी, कुठल्या पार्टीने पार्टीला आपण सेल केलं आणि कुठल्या पार्टीला हे केलं ते पण जी एस टीचे रिपोर्ट आहेत. जी एस टीमध्ये रिपोर्ट म्हणजे तीन आहेत, एक तर G S T R one, G S T R two, G S T R three, G S T R ट्रा जी एस ट्रान्झॅक्शन, या सगळ्यांचे रिपोर्ट्स तुम्ही ह्याच्यावरनं काढू शकता. त्याच्यानंतर स्टॉक आयटम रिपोर्ट, प्रत्येक स्टॉकचा तुम्ही रिपोर्ट काढू शकता. समजा तुमच्याकडे पन्नास आयटम आहेत तर त्या सगळ्या पन्नासच्या आयटमची समरी रिपोर्ट येईल की तुम्ही तुमच्याकडे आता किती स्टॉक ओपनिंग होता, किती स्टॉक तुम्ही परचेस केला, किती सेल केला आणि तुमच्याकडे किती आता क्लोजिंग बॅलन्स आहे. त्याच्यानंतर तुमचा आयटम रिपोर्ट म्हणजे प्रत्येक आयटम, समजा तुमच्याकडे समजा खुर्च्या तुम्ही बनवता तर किती खुर्च्या आतापर्यंत तुम्ही बनवल्या आणि त्याच्यामध्ये किती स तुम्ही सेल केल्या आणि किती तुम्ही तुमच्याकडे बॅलन्स आहेत. त्याच्यानंतर item wise profit and loss किती झाला ते सगळं ते. त्याच्यानंतर स्टॉ लो स्टॉक समरी रिपोर्ट बनवू शकता, आयटम वाईज डिटेल रिपोर्ट बनवू शकता, स्टॉक डिटेल रिपोर्ट बनवू शकता, sale purchase by item category म्हणजे कॅटेगरी वाईज पण तुम्ही सेल आणि किती परचेस केलं ते पण तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर stock summary by item category हे सुद्धा तुम्ही बघू शकता. आयटम बॅच रिपोर्ट बघू शकता, आयटम सिरियल रिपोर्ट बघू शकता, आयटम वाईज डिस्काउंट बघू शकता. त्याच्यानंतर बिझनेस स्टेटस, बिझनेस स्टेटसमध्ये काय की तुमचं बँक स्टेटमेंट तुम्ही काढू शकता. डिस्काउंट रिपोर्ट, डिस्काउंट रिपोर्ट म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही सेलवर किती रि डिस्काउंट दिला किंवा परचेसवर किती डिपो डिस्काउंट दिला तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता. त्यानंतर टॅक्सेसचे रिपोर्ट काढू शकता, जसं जी एस टी रिपोर्ट झाला, G S T rate report झाला, form number twenty seven E Q झाला, टी सी एस रिसिवेबल म्हणजे टी डी एस किती कमी कट दिला, टी डी एस किती कट केला, पेएबल किती गव्हर्नमेंटला भरला, त्याच्यानंतर तुम्हाला किती टी सी एस मिळाला, टी डी एस किती मिळाला. त्याच्यानंतर एक्सपेन्सेस रिपोर्ट, आपण एक्सपेन्स म्हणजे बिझ प्रत्येक बिझनेसमध्ये एक्सपेन्सेस असतात, तर त्या सगळ्यांचे एक्सपेन्सेस रिपोर्ट तुम्ही बनवू शकता. जसं expenses transaction report, expenses category report, expenses item report, त्याच्यानंतर सेल परचेस ऑर्डर रिपोर्ट, तर ह्या सगळ्या प्रकार, त्याच्यानंतर लोन स्टेटमेंट, तर हे सगळं त्याच्यामध्ये येतं. त्याच्यामध्ये पुढं जे आहे ते तुम्हाला सेल, तर एखादं तुम्हाला सेल बनवायचं असेल, सेलमध्ये काय आहे की तुम्हाला सेल इन्व्हॉइस बनवू शकता, त्याच्यानंतर किती पेमेंट आलं ते तुम्ही करू शकता. सेल रिटर्न म्हणजे काय की आपल्याला माल विकला आणि त्याच्यानंतर परत आपल्याकडे पार्टीने रिटर्न माल केला तर तुम्ही त्याच्यासाठी सेल रिटर्न किंवा सेल क्रेडिट नोट त्याला म्हणतात ते बनवू शकता. त्याच्यानंतर एस्टिमेट कोटेशन, एखाद्याला कोटेशन द्यायचं असेल तर ते कोटेशन तुम्ही देऊ शकता. सेल ऑर्डर बनवू शकता. सेल ऑर्डर म्हणजे कसं की एखाद्याला कोटेशन दिलं आणि त्यांनी फायनल केलं की हां मला हे माल मटेरियल पाठवा आणि मला सेल ऑर्डर पाठवा, तर ती तुम्ही सेल ऑर्डर तुम्ही देऊ शकता. डिलिव्हरी चलन म्हणजे कधी कधी माणसांना मालाची डिटेल लागते, त्या गाडीवर आपण जे देतो त्याला डिलिव्हरी चलन म्हणतात, ते सुद्धा आपण तुम्ही भरू शकता. त्याच्यानंतर परचेस, परचेसमध्ये काय तर परचेसमध्ये तुम्ही परचेस बिल बनवू शकता. परचेस बिल म्हणजे बनवू नाही शकत तर परचेस जेव्हा तुम्ही करता तेव्हा परचेस बिलचं तुम्ही एंट्री करू शकता. पेमेंट तुम्ही ज्याला देता त्याचं ते पेमेंटची एंट्री करू शकता. एखादं तुम्ही परचेस केलं आणि तुम्हाला जर त्या पार्टीला परत द्यायचं तर ते तुझं सुद्धा तुम्ही परचेस रिटर्नमध्ये दाखवू शकता. त्याच्यानंतर परचेस ऑर्डर बनवू शकता. त्याच्यानंतर एक्सपेन्सेस जे आहे ते तुम्ही त्याची पण एंट्री करू शकता. एक्सपेन्सेसमध्ये कुठले कुठले तुम्ही एक्सपेन्सेस करता त्याच्यामध्ये आयटम क्रिएट करून तुम्ही ते एक्सपेन्सेस तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. त्याच्यानंतर कॅश आणि बँक हे दो दोन्ही मेंटेन करू शकता. तर अशा प्रकारे हे करू शकता. आणि ह्याच्यानंतर हा सिंक आणि शेअर म्हणजे काय की तुम्ही सगळं जे बनवता त्याचा तुम्ही बॅकअप घेऊ शकता. तर बॅकअपमध्ये बरेच आहेत की ऑटो बॅकअप आहे, बॅकअप टू फोन आहे. म्हणजे हा जो पूर्ण डेटा आहे हा तुम्ही बॅकअप घेऊ शकता का जेणेकरून उद्या जर तुमचा फोन खराब झाला, हँग झाला, त्याच्यातनं डाटा जाऊ शकतो, तो डाटा सेफ राहावा म्हणून तुम्ही ऑटो बॅकअप घ्या किंवा बॅकअप टू फोन करा किंवा बॅकअप टू ईमेल. हा पूर्ण ईमेल जो आहे रोजचा तो तुम्ही ईमेलवर टाका की जेणेकरून तुम्हाला जर तो परत बा बॅकअप बघायचा असेल तर तो बॅकअप तुम्ही करू शकता. आणि हा जर डाटा तुमचा उडला आणि तुमच्या ईमेलमध्ये आहे तर तो ईमेलमधनं बॅकअप तुम्ही रिस्टोअर आणि बॅकअप तुम्ही करू शकता. आता आपण बघूया की हा प्लॅन जो आहे हा सध्या तरी तुम्हाला तीन महिने फ्री मिळेल, पण त्याच्यानंतर त्याचे जे प्रायसेस आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो. प्रायसेसमध्ये बघा की गोल्ड प्लॅन आहे. गोल्डमध्ये तुम्हाला सातशे एकोणीस रुपये पॉईंट दहा पैसे हे जे आहेत ते वर्षभरासाठी लागेल. त्याच्यामध्ये तुम्हाला फायदे काय तर सिंक डाटा अक्रॉस डिव्हायसेस, म्हणजे एका ड याच्यामधून दुसऱ्या डिव्हायसेसमध्ये तुम्ही तुमचा डाटा शेअर करू शकता. मल्टिपल कंपनी म्हणजे तुम्ही पाच कंपन्यांचं ह्या पॅकेजमध्ये पाच कंपन्या क्रिएट करू शकता. त्याच्यानंतर ॲडव्हर्टाइजमेंट ऑन इन्व्हॉइसेस हे जे आहे ते तुम्ही रिमूव्ह करू शकता. सेट म्हणजे ही कंपनीची जी ॲडव्हर्टाईज आहे त्याच्यामध्ये व्यापार व्यापार नाव आहे तर ते येणार नाही, तर ते तुमचं रिमूव्ह होईल. Set multiple pricing for items. त्याच्यानंतर डिलीटेड ट्रान्झॅक्शनचे जे रिस्टोअर करू शकता तुम्ही, जे एखाद्या पार्टीचं तुमचं ट्रान्झॅक्शन डिलीटेड झालेत अनलिमिटेड तर ते तुम्ही रिस्टोअर करू शकता. त्याच्यानंतर party wise profit and loss report तुम्ही काढू शकता. दुसरा जो आहे तो सहाशे एकोणतीस आहे, तो सुद्धा वर्षभराचा आहे. हा जो आहे तो हा झाला प्लॅन तुमचा मोबाईलचा प्लॅन झाला वन इयरचा. त्याच्यानंतर दुसरा जो प्लॅन आहे तो तुमचा आहे डेस्कटॉप प्लस मोबाईल. तर डेस्कटॉप आणि प्लस मोबाईलचा जो आहे तो आहे तीन हजार आठशे एकोणसत्तर रुपये. म्हणजे याच्यावर तुम्ही डेस्कटॉपला पण म्हणजे तुमच्याकडे कम्प्युटर असेल तर कम्प्युटरवरती सुद्धा तुमचा एम्प्लॉई काम करू शकतो, प्लस तुम्ही स्वतः मोबाईल करू शकता. ह्याच्यामध्ये तीन प्लॅन आहेत, एक वर्षभराचा आणि तीन वर्षाचा. तो वर्षभराचा जो प्लॅन आहे तो तीन हजार आठशे एकोणसत्तर रुपये आहे आणि दुसरा जो आहे तीन वर्षाचा तो आहे तुमचा सात हजार एकशे एकोणतीस आणि दुसरा जो सिल्वर प्लॅन आहे तो आहे सहा हजार नऊशे एकोणसत्तर रुपये. आता हा झाला डेस्कटॉप आणि प्लस. आता तुम्हाला फक्त डेस्कटॉप पाहिजे असेल, तुम्हाला मोबाईल नको आहे, तर त्याच्यामध्ये एक वर्षाचा जो प्लॅन आहे तो जो प्लॅन आहे तो तीन हजार तीनशे एकोणतीस रुपये आहे आणि जो सिल्वर प्लॅन आहे तो आहे तीन हजार एकोणसत्तर रुपये. तर याच्यामध्ये तुम्हाला एक वर्षाचा आहे हा प्लॅन झाला. त्याच्यानंतर तीन वर्षाचा एक प्लॅन आहे, तर त्या प्लॅनमध्ये तुम्ही तुम्ही जर बघाल तर तो आहे सहा हजार पाचशे एकोणसत्तर रुपये आणि दुसरा जो सिल्वर आहे तो सहा हजार दोनशे एकोणतीस रुपये. तर हा ॲप खूप साधा आणि सिम्पल आणि वापरायला कोणीही वापरू शकतो. एकदा फक्त माहिती झालं. आणि जर हा तुम्हाला प्लॅन सध्या जर करायचा असेल, घ्यायचा असेल, तर तुम्ही तीन महिने वापरा, पहिले बघा की ह्या ह्याच्यामध्ये सगळं होतं आहे. आणि एकदा जर तुम्हाला वाटलं की हा ओके, तर तुम्ही मला कॉल करा nine three double two seven one eight nine two nine. आणि मला कॉल केल्यानंतर मी तुम्हाला टेक्निकलसुद्धा मदत करेल, कारण ह्याच्यामध्ये खूप ज्या मल्टी काही टेक्निकल गोष्टी आहेत त्या नॉन कमर्शियल माणसाला समजत नाही, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हेल्प करेन. आणि जर तुम्हाला माझी हेल्प आवडली नाही तर आपल्याकडे हेल्पलाईन नंबरसुद्धा आहे, त्याच्यातून तुम्हीसुद्धा कम करू शकता किंवा मला व्हॉट्सअप जरी केला तरी मी सुद्धा तुम्हाला गाईड करू शकतो. तर तुम्ही मला कॉल करा आणि हा आपला ॲप आपल्या बिझनेसला घ्या आणि ह्या याच्यामुळे तुमचा खूप ग्रो होईल, तुमचा जो स्टेशनरीचा खर्च आहे तो सुद्धा वाचेल. आणि हा ॲप जर तुम्हाला आवडला असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.